व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांच्या मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊचे पुत्र, गोरगरिबांचे छत्र, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे महाराज श्रीमंत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. नाव घेता जयची फुलते अभिमानाने छाती, दैव साऱ्या महाराष्ट्राचे राजे छत्रपती, दैव साऱ्या महाराष्ट्राचे राजे छत्रपती. तलवारीचा आवाज गुंजला उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे छत्रपती. तलवारीचा आवाज गुंजला उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे छत्रपती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जय जयकार करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले महान कार्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, प्रतिज्ञा घेतली. आई जिजाऊंची प्रेरणा होती. तसेच तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, येसाजी कंक, बहिर्जी नाईक, मुरारबाजी अशा अनेक शूरवीरांची, मावळ्यांची शूरांना साथ लाभली. स्वराज्यामध्ये कोणतेही भेदभाव नव्हते. स्त्रियांचा सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता, साधू संतांचा आदर होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजा असल्याचा अभिमान होता. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराजे शिवछत्रपती श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला जय जिजाऊ, जय शिवराय. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. धन्यवाद.